नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar YouTube चॅनलमध्ये. अत्यंत महत्त्वाची माहिती अशी आहे की मित्रांनो, काही दिवसामध्ये कापसाचा भाव सारखा खालीवर होतोय, म्हणजेच कमी जास्त होतोय. तर हा भाव कधीपर्यंत असणार आहे, नेमका प्रॉब्लेम काय झालेला आहे, कापसाचा भाव कशामुळे कमी होतोय, भविष्यात तो वाढणार आहे की नाही, नेमकं मार्केटमध्ये काय सुरू आहे, या बाबतीत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून काही मुद्दे आपण बघणार आहोत मित्रांनो, जसं की बाहेरच्या देशातील कापूस उत्पादन किती झालेले आहेत, जागतिक कापूस उत्पादक देश कोणकोणते आहेत, जागतिक बाजार भावाची स्थिती सध्या काय आहे, सध्याचे कापूस भाव काय आहेत आपल्या मार्केटमध्ये, जुलैनंतर कापसाचे भाव कसे असणार आहेत, या सर्व गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. ठीक आहे, तर चला मित्रांनो सुरू करूया. बघा, देशातील बाजारात कापसाचे भाव वाढत असतानाच मोठमोठ्या उद्योगांनी पुन्हा भाव पाडण्याचं काम सुरू केलं. The Southern India Mills Association या संघटनेने आपल्या सदस्यांना आवाहन केलं की जुलैनंतर जागतिक बाजारात कापसाचा पुरवठा वाढून भाव कमी होणार आहे. तर मित्रांनो, ही एक संघटना आहे, यांनी जे व्यापारी आहेत मित्रांनो त्यांना असं सांगितलंय की जागतिक मार्केटमध्ये कापसाचा जो पुरवठा आहे तो वाढणार आहे आणि त्यानंतर भाव कमी होण्याची शक्यता आहे. परंतु पुढे काय सांगितलेत बघा, त्यामुळे घाबरून कापूस खरेदी करू नये. ऑस्ट्रेलिया, ब्राझील आणि इतर देशामधील उत्पादन यंदा वाढल्यामुळे पुढे कापसाचे भाव पडतील असाही दावा या संघटनेने केला. पण जागतिक बाजारातील मागणी पुरवठा, या देशामधील उत्पादन आणि निर्यात पाहिलं तर उद्योगाचा हा दावा खोटा ठरण्याची शक्यता आहे. मित्रांनो, ही जी संघटना आहे जी माहिती सांगण्याचा प्रयत्न करते, ही माहिती यामुळे चुकीची वाटत आहे कारण सध्या मार्केट ट्रेंड जर बघितलं तर त्यावरून असं वाटत आहे की कापसाचा जो भाव आहे तो वाढण्याची शक्यता आहे, ना की कमी होण्याची. पुढे बघूया बाहेरच्या देशातील कापूस उत्पादन. आता बाहेरच्या देशामध्ये कापूस उत्पादन कसं आणि किती झालेले आहेत बघा. उद्योगांनी जुलैपासून कापूस पुरवठा वाढेल असे म्हटले आहे. मग जुलैनंतर कोणकोणत्या देशांचा कापूस येतो तर ब्राझील आणि ऑस्ट्रेलियाचा. ब्राझीलमध्ये कापसाची लागवड होते जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यात, तर काढणी होते जून ते सप्टेंबर या काळामध्ये. ऑस्ट्रेलियात 2 किंवा 3 टप्प्यात लागवड होते. उत्तरीय ऑस्ट्रेलियातील लागवड जानेवारी ते मार्च या काळात होऊन काढणी जून ते ऑगस्ट दरम्यान होते. तर ऑस्ट्रेलियातील दुसरा टप्पा असतो ऑगस्ट ते डिसेंबर, हा लागवडीचा टप्पा असतो आणि काढणी होते जानेवारी ते जुलै या दरम्यान. बाहेरच्या कापसाची स्थिती अशी असते. आता जागतिक कापूस उत्पादक देश कोणकोणते आहेत बघूया मित्रांनो. जागतिक पातळीवर कापूस उत्पादनात चीन, Bharat, Brazil, America, Pakistan, Africa आणि ऑस्ट्रेलिया असा नंबर आहे. यंदा ब्राझीलचे कापूस उत्पादन वाढले पण अमेरिकेतील उत्पादन घटले आहे, त्यामुळे ब्राझील तिसऱ्या क्रमांकावर आला. ऑस्ट्रेलियाचे उत्पादन मात्र यंदा 18% घटले आहे. मित्रांनो, जागतिक पातळीवरती सुद्धा कापसाचे जे उत्पादन आहे ते घटलेले आहे. तर जागतिक कापूस उत्पादनात यंदा गेल्या वर्षीपेक्षा घट होणार आहे, मात्र कापसाची मागणी वाढणार आहे असा अंदाज अमेरिकेचा कृषी विभाग म्हणजेच USDA ने दिला आहे.
मित्रांनो, जागतिक कापूस पातळी घटलेली आहे तरीही कापसाचे भाव वाढत नाहीये. तर हे यामुळे वाढत नाहीये, हे जे व्यापारी आहेत मित्रांनो यांची एक लॉबी असते, त्यामुळे यांनी हे जे भाव आहे हे दबावात ठेवलेले आहे. मागणी भरपूर असतानाही भाव वाढत नाहीये आणि आता ते अफवा अशी पसरवतायत की काही दिवसामध्ये कापसाचे भाव आणखीन कमी होईल, जेणेकरून शेतकरी वर्ग काय करेल, घाबरून कापूस विकायचा प्रयत्न करेल आणि त्यांना कमी भावामध्ये कापूस मिळेल. परंतु असं नाहीये मित्रांनो. पुढे बघा मित्रांनो, जागतिक बाजाराची जी सध्याची स्थिती आहे ती आपण थोडीशी जाणून घेऊया. यंदाचे कापूस उत्पादन गेल्या वर्षीच्या तुलनेत 3% कमी होऊन 1444 लाख गाठींवर स्थिरावणार आहे. पण वापर 3% वाढून 1438 लाख गाठींवर पोहोचणार आहे. तसेच उत्पादनाचा अंदाज जानेवारीच्या तुलनेत फेब्रुवारी महिन्यात घटवण्यात आला. मित्रांनो, उत्पादन कमी झालंय, मागणी वाढली तर साहजिकच भाव वाढायला पाहिजे. ठीक आहे, बघा जागतिक बाजारात सध्या कापसाला चांगली मागणी आहे. अमेरिकेचा 80% कापूस विकून झाला, भारतातही 75% कापूस बाजारात आला. आता ब्राझीलचे उत्पादन वाढले, पण ब्राझीलचा कापूस बाजारात दाखल व्हायला ऑगस्टच उजाडेल, कारण जूनपासून काढणी सुरू झाली तरी काढणीला वेग यायला वेळ लागतो मित्रांनो. ठीक आहे, तर 80% अमेरिकेचा कापूस विकून झालेला आहे, बाजारात आलेला आहे आणि भारताचा सुद्धा 75% कापूस बाजारात आलेला आहे. आणि जो 25% राहिला मित्रांनो, तो शेतकऱ्यांनी तो दाबून ठेवलेला आहे, कारण भाव मिळत नसल्यामुळे बरेचसे शेतकरी असे आहे की भाव येण्याची वाट बघत आहे आणि ते योग्य सुद्धा आहे, कारण कुणालाही भाव हवा असतो. आपण जी मेहनत घेतलेली आहे त्याचं फळ आपल्याला हवं असतं, त्यामुळे शेतकऱ्यांचं बरोबर आहे, त्यांनी कापूस ठेवलेला आहे चांगला भाव मिळावा यासाठी. ठीक आहे, तर पुढे बघा, तसेच हा कापूस आयात करायला म्हटलं तरी 1 ते 1.5 महिन्याचा कालावधी लागेल. तसेच जागतिक बाजारात तेजी असल्यास तेथील शेतकरी कमी भावात तर कापूस विकणार नाही. म्हणजेच मित्रांनो समजून घ्या, बाहेरच्या देशातही जर भाव कमी असेल तर तेथील शेतकरी सुद्धा कापूस विकणार नाही, त्यामुळे मार्केटमध्ये हा कापूस येणार नाही आणि आपोआपच भाव वाढू शकतो. आता सध्याचे कापूस भाव बघा काय, थोडक्यात काय, आपले शेतकरी मे महिन्यापर्यंत कापूस विकत असतात, तोपर्यंत तर जागतिक बाजारात कापसाची मागणी चांगलीच राहील. सध्या आपल्या कापसाचा भाव आहे प्रति क्विंटल सरासरी 7,500 रुपयांच्या दरम्यान. मित्रांनो 7,500पर्यंत आता भाव गेलेला आहे, तो खाली जास्त म्हणजे कमी जास्त होत असतो, परंतु आता थोडा स्थिर आहे 7,500वरती. तर आंतरराष्ट्रीय बाजारातील भाव 9,000च्या आसपास आहे. 11% आयात शुल्कासह हा भाव 9,800 रुपये होतो. त्यामुळे देशातून निर्यातही चांगली सुरू आहे. खुद उद्योगांनाही सांगितले की यंदा कमीत कमी 20 लाख गाठी कापूस निर्यात होईल. मित्रांनो, निर्यात जर वाढली तर भाव अजून वाढू शकतो आणि मागणी तर कापसाला ऑलरेडी आहे मित्रांनो, परंतु या लॉबीमुळं कापसाचा जो भाव आहे तो दबावात ठेवण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, जुलैनंतर कापसाच्या भावाची काय स्थिती असणार आहे थोडक्यात बघूया. उद्योगांनी जुलैपासून कापूस भाव कमी होतील असे म्हटले आहे, पण तोपर्यंत देशातील कापूसही कमी होईल. भारत आयात करणार म्हटल्यावर आंतरराष्ट्रीय बाजारातही भाव वाढतो, हा आपला आजवरचा अनुभव आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी बाजारात चढ उतार झाले तरी पॅनिक सेलिंग टाळावे. पॅनिक होऊन घाबरून कापूस विकू नये असं तज्ज्ञांचं मत आहे. तसेच 2 किंवा 3 टप्प्यात कापूस विक्रीचे नियोजन करावे असे आवाहन कापूस बाजारातील अभ्यासकांनी केले आहे. मित्रांनो, एक गोष्ट या ठिकाणी लक्षात आली असेल, सध्या जो भाव आहे तो स्थिर आहे आणि काही दिवसामध्ये भाव वाढण्याचे संकेत आहे. जुलैपर्यंत चांगला भाव मिळू शकतो, पण इतक्या दिवस कुणी कापूस ठेवत नाही, कारण शेतकऱ्यांना गरज असते. जूनमध्ये आपली पेरणी होत असते, त्यासाठी शेतकऱ्यांना पैसा हवा असतो आणि जास्त दिवस कापूस ठेवल्यामुळे त्या कापसाला कीड होऊन, कीड लागून त्यामध्ये बरेचसे आजार शेतकऱ्यांना होऊ शकतात. त्यामुळे शेतकरी जास्त दिवस कापूस ठेवणार नाही. आता हा जो भाव आहे मित्रांनो 7,500पर्यंत गेलेला आहे. एक मार्केटचा ट्रेंड बघता हा भाव थोड्या प्रमाणात वाढू शकतो. त्यामुळे मित्रांनो टप्प्याटप्प्याने कापूस विका, म्हणजे तुम्हाला त्यामध्ये फायदा दिसून येईल. ठीक आहे, तर अशा पद्धतीने एक कापसासंबंधित माहिती होती. तर मित्रांनो अशा पद्धतीने कापसाच्या भावासंबंधित ही माहिती होती. मित्रांनो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.